कुसुमने अभयच्या मदहोश डोळ्यांकडे पाहिलं आणि थोडी घाबरली. तेवढ्यात समोर पाहून ती अचानक म्हणाली, आकृती, तू इथे? हे ऐकताच अभयची सगळी नशा उतरली. त्याने पटकन वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तो कुसुमकडे पाहताच कुसुम हसून म्हणाली, हे सगळं मिशन आकृती पूर्ण झाल्यावर. अभयने तोंड वाकडं केलं आणि तिथून निघून गेला. अभय, आकृती, कुसुम दिवसभर आपापल्या कामात बिझी राहिले. संध्याकाळी पाच वाजता कुसुम आपल्या कॅबिनमधून बाहेर आली आणि स्टाफशी गप्पा मारू लागली. ती सगळ्यांशी हसत हसत बोलत होती आणि सगळ्यांना हसवत होती. थोड्या वेळाने ती थेट आकृतीच्या कॅबिनमध्ये गेली. कुसुम दार नॉक न करताच आत गेल्यामुळे सगळेच डोळे विस्फारून पाहू लागले. तेवढ्यात एक मुलगी म्हणाली, आता तर ही गेली, आज तर जोरदार ओरडा बसणार आहे. सगळे आकृतीच्या कॅबिनकडे कान देऊन उभे राहिले, पण आतून काहीच आवाज आला नाही. तेवढ्यात अभय तिथे आला. सगळ्यांना असं उभं पाहून तो आश्चर्याने म्हणाला, काय झालं, तुम्ही सगळे असे का उभे आहात? अभय येताच सगळे आपापल्या डेस्ककडे निघून गेले. अभयने एका मुलाला खुणेने विचारलं, काय झालं? तो मुलगा जवळ येऊन हळूच म्हणाला, सर, नवीन मॅडम आहेत ना, त्या दार नॉक न करताच आकृती मॅडमच्या कॅबिनमध्ये गेल्यात. अभय हसला. त्या मुलाच्या पाठीवर थाप मारत म्हणाला, जा, आपलं काम कर. इकडे कॅबिनच्या आत जाताच कुसुम म्हणाली, हाय आकृती. आकृतीने तिच्याकडे न पाहताच म्हटलं, तुला दार नॉक करून यायला हवं होतं. कुसुम बेफिकीरपणे म्हणाली, मला सवय नाही, चल मी तुला घ्यायला आले. आकृतीने लॅपटॉपमधून नजर वर करून कुसुमकडे पाहिलं, मग घड्याळाकडे पाहून म्हणाली, आता फक्त पाचच वाजलेत. कुसुम म्हणाली, हो, आपण घरी थोडी चाललोय. आकृती काहीच बोलली नाही. कुसुम पुढे म्हणाली, आपण जत्रा पाहायला चाललोय. आकृती तोंड वाकडं करत म्हणाली, आपण लहान मुलं नाही आहोत जत्रा पाहायला. कुसुमने कमरेवर हात ठेवत म्हटलं, मग जत्रेत फक्त मुलंच जातात का? आकृती पुन्हा कामाकडे लक्ष देत म्हणाली, हो. कुसुम तोंड फुगवून आकृतीचं सगळं सामान गोळा करत म्हणाली, अरे यार, दिवसभर फक्त कामच काम, आयुष्य थोडं एन्जॉय पण करायला हवं ना. आकृतीने मान खाली घालत कुसुम म्हटलं, पण कुसुमला काही फरकच पडला नाही. तिने आकृतीचा लॅपटॉप बंद केला आणि म्हणाली, चल चल. दोघी बाहेर निघाल्या. तेवढ्यात अभय कॅबिनमध्ये आला. कुसुम आनंदाने म्हणाली, अरे वा, तूही इथेच भेटलास. अभयने भुवया उंचावत विचारलं, कुठे चालला तुम्ही दोघी? कुसुम अभय जवळून जात म्हणाली, आम्ही दोघी नाही, तूही येतोयस. सोबत चालताना अभयने आकृतीकडे पाहिलं. आकृतीने खांदे उडवले आणि पुढे निघून गेली. अभय हलकसं हसला आणि त्यांच्या मागे चालत विचार करू लागला. कुसुम आल्यापासून आकृतीमध्ये काहीतरी बदल झालाय. अजून कुसुमला येऊन एक दिवसही झाला नाही आणि एवढा बदल, not bad. तेवढ्यात अभयने पाहिलं. कुसुम पटकन धावत जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसली. अभय काही न बोलता मागच्या सीटवर जाऊन बसला. कुसुमने गाडी स्टार्ट केली आणि वेगाने रस्त्यावर चालवू लागली.
तिने रिअर मिरर असा सेट केला की अभय तिला नीट दिसेल. आकृतीने हे पाहिलं, पण काही न बोलता बाहेर पाहत राहिली. कुसुमने गाडी थेट एका ट्रेन फेअर जवळ आणली. ते पाहून आकृती म्हणाली, अच्छा, तर या जत्रेबद्दल बोलत होतीस? कुसुम हसत म्हणाली, हो. ते तिघे पुढे चालू लागले. तेवढ्यात एक माणूस येऊन अभयला म्हणाला, सर, तुमची गाडी पार्किंगमध्ये लावा, इथे लोकांना अडचण होईल. अभयने कुसुमकडे पाहिलं. कुसुमने दात दाखवत त्याला जाण्याचा इशारा केला. अभय निघून गेला. कुसुम आणि आकृती पुढे चालू लागल्या. दोघी एका कपड्यांच्या दुकानाजवळ थांबल्या. तेव्हा आकृती म्हणाली, कपडे तर आईच आणतात, सगळ्यांनी त्यांच्या पसंतीचे कपडे घालावेत असं त्यांना वाटतं. कुसुमने आकृतीचा हात धरत पुढे नेत म्हटलं, मग चल झुला झुलूया. जसं कुसुमने आकृतीचा हात धरला तसं आकृतीला आपलेपणाची जाणीव झाली. आज तिला असं वाटलं जणू रितूनेच तिचा हात धरला आहे. आकृती कुसुमसोबत एका मोठ्या झुल्याजवळ आली. तो झुला साधा नव्हता. तो भयंकर आणि डरावण्या प्राण्यासारखा होता. एक मोठा चिंपॅन्झी ज्याने ज्याने दोन्ही हातांनी झुला धरलेला होता. तो झुला कधी त्यांच्या तोंडाजवळ येत होता तर कधी दूर जात होता. ते पाहून आकृती थोडी घाबरत म्हणाली, नको नको कुसुम, याला बघूनच भीती वाटते, हार्ट अटॅक यायचा बाकी आहे. कुसुम काही बोलणार तेवढ्या तिथे उभ्या असलेल्या दोन मुलांपैकी एक म्हणाला, मॅडमजी, आमच्यासोबत चला, आम्ही तुम्हाला घाबरू देणार नाही. आकृतीने त्या मुलाकडे पाहिलं. दोन्ही मुलं हसत होती. ते पाहून कुसुम आणि आकृती दोघीही पुढे येत म्हणाल्या, आधी स्वतःला वाचवायला शिका. आणि लगेचच आकृती आणि कुसुमने त्या दोघांच्या गालावर एक एक थापड मारली. रागात त्या मुलांनी सुद्धा पुढे येऊन त्यांच्यावर हात उगारण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात एका बाजूने अभय आणि दुसऱ्या बाजूने राज तिथे आला आणि त्यांनी त्या दोन्ही मुलांचे हात पकडले. कुसुमच्या बाजूला अभय होता आणि आकृतीच्या बाजूला राज. अभय आणि राजने त्या मुलांचे हात वळवले. दोन्ही मुलं वेदनेने किंचाळली आणि घाबरून तिथून पळून गेली. आकृती राजकडे पाहत होती. राज इथे येईल याची तिला अजिबात अपेक्षा नव्हती. हे सगळं तिला एखाद्या स्वप्नासारखं वाटत होतं. राजने आकृतीकडे एक नजर टाकली आणि निघू लागला. तेवढ्यात अभयने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, सर प्लीज आज आमच्यासोबत जत्रा फिरायला चला ना. राजने अभयकडे पाहिलं आणि एक पाऊल पुढे टाकलं. तेवढ्यात कुसुम राज समोर येऊन दोन्ही हात पसरून उभी राहिली आणि लहान मुलीसारखी म्हणाली, मी तुमची खूप मोठी फॅन आहे सर, प्लीज थोडा वेळ आमच्यासोबत घालवा ना, प्लीज प्लीज नकार देऊ नका. ती पुढे म्हणाली, तुम्ही राज सूर्यवंशी आहात ना सर? मी तुमची खूप मोठी फॅन आहे, प्लीज आमच्यासोबत थोडा वेळ स्पेंड करा.
राजला तिथे थांबायचं नव्हतं, कारण जर तो काही वेळ आकृतीजवळ थांबला तर तो पुन्हा कधीच तिच्यापासून दूर जाऊ शकला नसता. पण अभय आणि कुसुमच्या हट्टापुढे त्याला माघार घ्यावी लागली आणि तो त्यांच्यात सामील झाला. राजने अभयकडे पाहिलं. अभय त्याच्याकडे हसत पाहत होता. राजने हात खिशात घातले आणि शांतपणे उभा राहिला. थोड्याच वेळात झुल्यावर बसायची पाळी आली. तो झुला एक लांब सीटचा होता, ज्यावर दोन जण आरामात बसू शकत होते आणि घाबरल्यास एकमेकांना धरू शकत होते. अभय आणि कुसुमने आपल्यासाठी एक सीट घेतली. राज आणि आकृतीने एकमेकांकडे पाहिलं आणि दोघांनीही बसण्यास नकार दिला. तेवढ्यात झुला चालवणारा म्हणाला, सर, माझ्या पोटावर लात मारू नका. एक सीट रिकामी राहील, बसून घ्या. तुमची जोडीही खूप छान दिसते. एकमेकांसोबत असाल तर भीतीही वाटणार नाही. मग राज पुढे जाऊन बसला. आकृतीही त्याच्या बाजूला बसली. थोड्याच वेळात झुला फिरू लागला. सगळे मोठमोठ्याने ओरडू लागले, पण राज आणि आकृतीची किंकाळी मनातच अडकून राहिली. राजला अजिबात भीती वाटत नव्हती, पण झुला जसजसा वर जात होता तसतशी आकृती घाबरत होती. भीतीपोटी आकृतीने राजची बाजू घट्ट पकडली. राजने तिच्याकडे पाहिलं. आकृती डोळे मिटून बसली होती. राज इतक्या दिवसांनी आकृतीला इतक्या जवळून पाहत होता. ती आजही तशीच होती, सुंदर आणि निरागस. राजला जाणवलं की आकृती थरथरत आहे. त्याने तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत विचारलं, तू ठीक आहेस ना आकू? आकृती डोळे मिटूनच म्हणाली, प्लीज हा झुला थांबव, प्लीज, मला खूप भीती वाटते. राजने आकृतीला आपल्या बाहुपाशात घेतलं. आकृतीनेही स्वतःला राजच्या कुशीत लपवून घेतलं. राज झुला थांबण्याची वाट पाहत होता, पण झुला थांबायचं नावच घेत नव्हता. तो थांबणार तरी कसा? कुसुमने जास्त पैसे देऊन झुला चालवणाऱ्याला सांगितलं होतं, मी इशारा करेपर्यंत झुला थांबवायचा नाही. अभय आणि कुसुमचं सगळं लक्ष राज आणि आकृतीकडेच होतं. दोघांचाही एकच हेतू होता, राज आणि आकृतीला पुन्हा एकत्र आणण्याचा, आणि तो हेतू पूर्ण होताना त्यांना दिसत होता. झुला थांबत नाही हे पाहून राजला राग आला, कारण आकृती फारच घाबरली होती. राजने आकृतीला छातीशी घट्ट धरलं आणि उभा राहत झुला थांबवायला ओरडू लागला. राजचे डोळे रागाने लाल झाले होते. ते पाहून झुला चालवणारा घाबरला आणि अचानक झुला थांबवला. झुला थांबल्याने सगळ्यांना जोरात झटका बसला. सगळे बसलेले असल्याने फारसं काही झालं नाही, पण राज आणि आकृती उभे असल्यामुळे झटका सावरू शकले नाही आणि सीटवरून खाली पडू लागले. आकृती राजच्या छातीला बिलगलेली होती. तिने त्याला घट्ट धरून ठेवलं होतं, पण राजचे दोन्ही हात मोकळे होते. खाली पडताना त्याने झुल्याला लागलेला एक लोखंडी दांडा पकडला. राज दोन्ही हातांनी तो दांडा धरून होता आणि आकृती राजला घट्ट पकडून होती. तिचे डोळे अजूनही बंदच होते. आपण दोघे हवेत लटकलेले आहोत हे तिला माहीतच नव्हतं. जेव्हा आकृतीला पायाखाली काहीच नाही असं जाणवलं तेव्हा तिने राजची पकड थोडी सैल केली. तेवढ्यात राज म्हणाला, सोडू नकोस, घट्ट धर, नाहीतर पडशील.
आकृतीला तेव्हा कळलं की ते दोघे लटकलेले आहेत. पण किती वेळ लटकून राहणार? आकृतीने राजला सोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा राजने रागवलेल्या नजरेने पाहत म्हटलं, खबरदार सोडलंस तर. एकदा दूर गेली आहेस, आता पुन्हा जाऊ देणार नाही. आकृती निर्विकारपणे म्हणाली, आता तरी आपण एकत्र नाहीच आहोत ना, असं जगण्यात काय अर्थ आहे? राजने एक हात दांड्यावरून सोडला आणि आकृतीच्या कमरेला धरलं. तो म्हणाला, तू माझ्यापासून दूर नाहीस. माझे हे डोळे नेहमी तुझ्यावरच असतात. आकृतीने वेदनेने हसत म्हटलं, साहेब, अशा जगण्याचा काय उपयोग जिथे आयुष्यात ना आनंद आहे ना काही महत्त्व. त्यापेक्षा मरणच बरं. नाही आकू, मी फक्त तुझाच आहे, फक्त तुझाच, राज म्हणाला. त्यावर आकृती म्हणाली, पण मी तर. राज हसत म्हणाला, मला फरक पडत नाही तू कुणासोबत राहतेस. मी तुझा होतो, आहे आणि राहीन. आकृतीने राजकडून तोंड फिरवत विचारलं, तू मला तुझी बायको बनवलं होतंस ना, मग तुझ्या बायकोचं लग्न दुसऱ्याशी कसं होऊ दिलंस? आकृतीचे हे वाक्य ऐकताच राजचं हृदय जणू थांबलं. तो आकृतीच्या डोळ्यात उमटणारी वेदना पाहत राहिला. आकृती पुढे म्हणाली, माहितीये का राज, जेव्हा मी सगळ्यांना स्वतःपासून दूर केलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की तू मला कधीच दूर करणार नाहीस. माझं हे लग्न होऊच देणार नाहीस, कारण मी तुझी बायको आहे. तूच तर म्हटलं होतंस ना. मी तुला जायला सांगितलं ते कायमचं निघून जावंस म्हणून नाही, तर तू मला परत घ्यायला यावं म्हणून होतं. रिहान गेल्यानंतर तू एकटा राहू नये असं मला वाटत होतं, पण तू आलाच नाहीस. राज काहीच बोलला नाही. तेव्हा आकृतीने दोन्ही हातांनी राजचा हात पकडून बाजूला केला आणि खाली उडी मारली. राज डोळे विस्फारून आकृतीला खाली पडताना पाहत राहिला. त्यानेही आपला हात सोडला आणि खाली उडी मारली. उंची जास्तही नव्हती आणि कमीही नव्हती. राज स्वतःला सावरू शकला, पण आकृती सावरू शकली नाही. तिच्या डोक्याला जोरात मार लागला. राज आणि आकृती पुन्हा भेटले होते, पण राज भेटताच आकृतीला पुन्हा एकदा दुखापत झाली होती. राजने आकृतीला उचललं आणि तिला थेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. अभय आणि कुसुमही त्यांच्यासोबत होते. आकृतीला फार गंभीर इजा झाली नव्हती. डोक्याच्या मागच्या बाजूला मार लागला होता. डॉक्टरांनी पट्टी केली आणि तिला आराम करण्याचा सल्ला दिला. थोड्या वेळाने कैलासजी आणि गौरीजीही तिथे आले. कैलासजींनी राजला पाहून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण राज निघून जाऊ लागला. कैलासजी काहीच बोलले नाही. राज पुढे पाऊल टाकताच अभयने त्याचा हात धरून म्हटलं, भैया नको जाऊस. अभयच्या त्या शब्दांनी राज आश्चर्याने मागे वळून पाहू लागला. अभयच्या डोळ्यात त्याला आपुलकी दिसली. राजने सगळ्यांकडे नजर टाकली तर कैलासजी सोडून बाकी सगळेही अभयकडे आश्चर्याने पाहत होते. राज काही बोलणार इतक्यात अभयने कैलासजींकडे पाहून म्हटलं, आणखी किती दिवस बाबा? राज माझा भाऊ आहे. आज सगळ्यांना सांगा की तो श्रीकांत सूर्यवंशीचा नाही तर तुमचा मुलगा आहे. गौरीजी धावत अभयकडे येत म्हणाल्या, अभय हे तू काय बोलतोयस? आमचा एकच मुलगा आहे, तोही तू. अभयने एका हाताने राजचा हात धरलेला होता. दुसरा हात आईच्या गालावर ठेवत तो म्हणाला, नाही आई, राजही तुमचाच मुलगा आहे, माझ्यावर विश्वास ठेवा.
गौरीजींनी प्रश्नार्थक नजरेने कैलासजींकडे पाहिलं तेव्हा कैलासजी पुढे येऊन म्हणाले, हो गौरी, राज तुमचाच मुलगा आहे. तुम्हाला दोन मुलं झाली होती, पण मी एक श्रीकांतला देऊन टाकला. हे ऐकून गौरीजी रागाने म्हणाल्या, तुम्ही असं कसं करू शकता? माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करून तुम्हाला काय मिळालं? कैलासजी काहीच बोलले नाही. तेव्हा अभयने सगळ्यांना सांगितलं की राज श्रीकांत सूर्यवंशीकडे का गेला होता. गौरीजींनी भरल्या डोळ्यांनी राजकडे पाहिलं आणि धावत जाऊन त्याला छातीशी घट्ट धरलं. राजला कुठलाही धक्का बसला नाही. तो अगदी शांत होता, जणू त्याला हे सगळं आधीपासूनच माहीत होतं. आईला मिठीत धरत राज म्हणाला, आई, I miss you. मी तुम्हाला खूप मिस करायचो. गौरीजी राजपासून थोड्या दूर होत म्हणाल्या, तुला माहीत असूनही की तू आमचाच मुलगा आहेस, तरी तू माझ्याकडे का नाही आलास बाळा? राज शांतपणे म्हणाला, नाही आई, बाबांनाही सगळं माहीत होतं, तरीही कधीच त्यांनी मला परत आणण्याचा किंवा मला तुमच्याशी भेटवण्याचाही प्रयत्न केला नाही. मग मीच कसा तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्रास द्यायला येऊ? कैलासजी पुढे येऊन राजला मिठी मारू पाहत होते, पण राज मागे सरकला आणि निघून जाऊ लागला. तेव्हा गौरीजी त्याच्यासमोर उभ्या राहून म्हणाल्या, आता तू कुठेही जाणार नाहीस, आमच्यासोबत राहशील. राजने नकार दिला, पण अभय लगेच म्हणाला, नाही नाही भैया, आता काहीही चालणार नाही, तुम्ही आमच्यासोबतच राहणार. आणि तसेच अभय, राज, गौरीजी आणि कुसुमजी तिथून निघून गेले. कोणाच्याही लक्षात आलं नाही की आकृतीलाही सोबत घ्यायचं आहे. आकृती तिथे शांतपणे सगळं ऐकत उभी होती. सगळे निघून गेल्यावर कैलासजी जवळच्या खुर्चीवर धपकन बसले आणि शून्यात नजर लावून बसून राहिले. आकृती त्यांच्या जवळ गेली आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, बाबा काळजी करू नका. राजला जेव्हा सगळं नीट समजेल तेव्हा तो स्वतःच तुमच्याकडे परत येईल. कैलासजी आश्चर्याने आणि पोकळ नजरेने आकृतीकडे पाहू लागले. तेव्हा आकृती हलकसं हसत म्हणाली, मी तुमचं आणि अभयजींचं बोलणं ऐकलं होतं. रात्री छतावर बसून तुम्ही दोघं बोलत होतात ते. जाणून बुजून नाही, चुकून. आकृतीचं हे बोलणं ऐकून कैलासजींच्या होटावर हलकीशी स्माईल आली. तेवढ्यात कुसुम आत आली आणि म्हणाली, अंकल, आकृती दी, चला ना घरी जाऊया. कुसुम अगदी लहान मुलीसारखी वागत होती, जणू तिला घरी जाण्याची फारच घाई झाली होती. मग आकृती, कुसुम आणि कैलासजी तिघेही बाहेर निघाले. तेवढ्यात कुसुम कैलासजींच्या हाताला कोपऱ्याजवळ धरून आपला हात त्यात गुंफत म्हणाली, आकृती दी, तुम्हीही असंच करा. आकृतीनेही हसत तसंच केलं आणि कैलासजीही नकळत हसले. तिघेही पुढे चालत असताना कुसुम म्हणाली, ते सगळे जर एकत्र असतील तर आपण तिघेही एकत्र आहोत. आकृतीनेही होकार दिला. तिघे बाहेर आले तेव्हा राज, अभय आणि गौरीजी त्यांच्याकडे पाहतच राहिले, पण त्या तिघांनी त्यांच्याकडे एकदाही न पाहता त्यांच्या समोरून सरळ जाऊन गाडीत बसून घराकडे निघून गेले. अभय गोंधळून म्हणाला, हे सगळं काय होतं भाऊ? गौरीजी अभयला थोडं ओरडत म्हणाल्या, काही नाही, चला घरी जाऊया.
सगळे घरी निघाले. आकृती सगळ्यांसाठी पाणी आणायला स्वयंपाकघरात जाणार तेवढ्यात कुसुमने तिला थांबवत सोफ्यावर बसवलं आणि म्हणाली, दी तुला लागलंय ना, तू आराम कर, मी पाणी आणते. राज आणि आकृती समोरासमोर बसले होते, पण दोघंही एकमेकांकडे पाहत नव्हते. आकृती मान खाली घालून बसली होती आणि राज आपल्या आईकडे पाहत होता. खूप दिवसांनी आज राजला आनंद मिळाला होता. आपलं कुटुंब पुन्हा आपल्यासोबत आहे यावर त्याचा अजूनही विश्वास बसत नव्हता. फक्त एकच दुःख होतं, आकृती त्याची होऊ शकली नाही आणि आता अभय त्याचा भाऊ होता म्हणून तो आकृतीकडे पाहूही शकत नव्हता. राजच्या चेहऱ्यावर समाधान होतं. सगळ्यांना जाणवत होतं की शेवटी त्याचं आयुष्यही आनंदाने भरू लागलं आहे. अभय मात्र राज आणि आकृती दोघांनाही पाहत होता. त्याला कुसुम आणि स्वतःबद्दल सगळ्यांना सांगायचं होतं, पण सुरुवात कुठून करावी हेच कळत नव्हतं. तो उठून कुसुमकडे गेला आणि म्हणाला, आपण सगळ्यांना आपल्याबद्दल सांगूया. कुसुम म्हणाली, आता नाही, आधी राजला सांगायला हवं, कारण राज आकृतीवर नाही आकूवर प्रेम करतो आणि आकृतीला आकू राजच बनवू शकतो. अभय गोंधळून म्हणाला, मग आपण काय करायचं? कुसुमने पाण्याचे ग्लास असलेली प्लेट उचलली आणि म्हणाली, आता बघ मी काय करते. तिने सगळ्यांना पाणी दिलं आणि सगळ्यांसोबत बसली. अभयही तिथे येऊन बसला. तेव्हा कुसुम म्हणाली, आकृती दी, तू काही दिवस घरातच आराम कर, पूर्ण बरी होईपर्यंत बाहेर जायचं नाही. गौरीजीही म्हणाल्या, हो, अशा अवस्थेत मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. कितीही हट्ट केलास तरी घरातच राहायचं. आकृती काहीच बोलली नाही. कुसुम पुढे म्हणाली, राज सर, तुम्हीही आता आंटीसोबतच राहणार ना? काम वगैरे नंतर पाहू. गौरीजी म्हणाल्या, हो राज, आता तूही कुठे जाणार नाहीस. राजने हसत मान हलवली. नकळत त्याची नजर आकृतीकडे गेली आणि त्या क्षणी त्याच्या मनात कळ उठली. आकृतीचा उदास चेहरा तो पाहू शकत नव्हता, पण काही करूही शकत नव्हता. थोड्या वेळाने आकृती आपल्या खोलीत गेली. कैलासजीही उठून निघाले. त्यांचा चेहरा उतरलेला होता. ते पाहून गौरीजी म्हणाल्या, अहो मीही येते, मी सुद्धा थकले. कैलासजी हसत म्हणाले, चला. दोघे निघून गेले. आता तिथे फक्त राज, अभय आणि कुसुम उरले होते. राजने अभयला विचारलं, माझी खोली कुठे आहे? अभय राजजवळ येऊन त्याच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला, खोली तर दाखवतोच, पण त्याआधी थोडे धक्के देतो. राजने प्रश्नार्थक नजरेने पाहिलं तेव्हा अभय हसत म्हणाला, काय भैया, घाबरलास का? राज अभयच्या गालावर हलकीशी चापट मारत म्हणाला, घाबरलो नाही रे, पण तू असं बोललास की विचार करायला लागलो. अभय हसत म्हणाला, विचार नंतर कर, आधी आमचं ऐक. राज म्हणाला, हम्म, बोल. अभय कुसुमकडे वळून सरळ म्हणाला, I love Kusum. हे ऐकताच राजने अभयला आपल्या मांडीवरून उठवलं आणि म्हणाला, आणि आकृतीचं काय, तू असं कसं करू शकतोस? अभय हसत आपल्या गालावर हात ठेवत म्हणाला, हाय रे, बघा बघा किती प्रेम आहे. राज थोड्या मोठ्या आवाजात म्हणाला, अभय.
तेवढ्यात अभयने राजच्या तोंडावर हात ठेवत हळूच म्हटलं, अरे अरे हळू बोला, नाहीतर बॉस येईल. राज गप्प झाला. मग अभयने सुरुवातीपासून आतापर्यंतचं सगळं सत्य राजला सांगितलं. राज डोळे विस्फारून अभय आणि कुसुमचं सगळं ऐकत राहिला. काही वेळापूर्वी ज्या वडिलांना तो चुकीचं समजत होता त्यांच्याबद्दलचा सगळा गैरसमज आता पूर्णपणे दूर झाला होता. अभय हसत म्हणाला, भैया, आता तू तुझं प्रेम सांभाळ आणि मला माझ्यावालीकडे लक्ष देऊ दे. क्षणातच राजने अभयला घट्ट मिठी मारली. अभयनेही त्याला तसंच घट्ट धरलं. कुसुम हसत त्या दोघांकडे पाहत राहिली. दोघे वेगळे झाल्यावर ती राजला म्हणाली, आता आकृतीचा आनंद परत आणण्याचं काम तुमचंच आहे सर. राज हसला. आज त्याच्या चेहऱ्यावर फक्त समाधान नाही तर एक वेगळी शांतता होती. त्याला वाटलं आजच त्याला जगातली सगळी खुशी मिळाली आहे. रात्र खूप झाली होती म्हणून सगळे झोपायला गेले. दुसऱ्या दिवशी अभय आणि कुसुम ऑफिसला निघून गेले. आकृतीला कुठेही जायचं नव्हतं म्हणून ती स्वयंपाकघरात काम करू लागली. कैलासजी आणि गौरीजी आज त्यांच्या एका मित्राला भेटायला जाणार होते म्हणून आकृतीने नोकरांना सांगून लवकर जेवण तयार करून घेतलं. थोड्याच वेळात डायनिंग टेबलवर जेवण लागलं. कैलासजी आणि गौरीजी एकत्र बसले होते तर दुसऱ्या बाजूला राज येऊन बसला. आकृती उभी होती तेव्हा गौरीजी म्हणाल्या, तूही बस जेवायला. आकृती म्हणाली, आई मी नंतर जेवेन. गौरीजी थोड्या कडक आवाजात म्हणाल्या, नाही नंतर नाही, मी चांगलं ओळखते तुला, आत्ताच खावं लागेल, राजच्या बाजूला बस. आकृती राजच्या शेजारी बसली आणि सगळे जेवायला लागले. अचानक राजच्या हातातून चमचा खाली पडला आणि आकृतीकडे घसरत गेला. तो उचलायला आकृती खाली वाकली आणि त्या क्षणी राजही खाली वाकला. दोघांच्या नजरा एकमेकात अडकल्या आणि काही क्षण ते तसेच पाहत राहिले. तेवढ्यात गौरीजी काहीतरी बोलल्या तेव्हा राज सरळ बसला. आकृतीने चमचा उचलून देण्याचा प्रयत्न केला पण राजने टेबलाखालीच तिचा हात धरला. राजचा हात लागताच आकृतीचे डोळे विस्फारले. राज असं करेल याची तिला कल्पना नव्हती. तिने हात सोडवण्याचा प्रयत्न केला पण राजची पकड घट्ट होती. नंतर कैलासजी आणि गौरीजी निघून गेले होते. तरीही राजने हात सोडला नाही. आकृतीने रागाने राजकडे पाहिलं. राज मात्र हसत होता. आकृतीने झटकन हात झटकला तेव्हा राजने हात सोडला. आकृती आपल्या खोलीत निघून गेली. तिला जाताना पाहत राज स्वतःशीच म्हणाला, आता माझी आकू मला परत हवी आहे. आकृती खोलीत येऊन राजच्या वागण्याचा विचार करत होती तोच राज तिच्या खोलीत आला. त्याला पाहून आकृती घाबरली. ती थोडी पुढे येत म्हणाली, तुला काय हवं आहे? राज तिच्याकडे चालत आला. आकृती त्याच्याकडे पाहतच राहिली. राज जवळ येत होता म्हणून ती मागे सरकली आणि चालता चालता भिंतीला जाऊन धडकली. राज अगदी जवळ येऊन तिच्यावर झुकला आणि तिच्या कानात हळूच म्हणाला, तू फक्त माझी आहेस. आकृतीने त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला पण राज जराही हलला नाही. ती म्हणाली, माझं लग्न झालं आहे, इथून दूर हो. तिचा निष्फळ प्रयत्न पाहून राजला हसू आलं. तो म्हणाला, घाबरून काहीच मिळत नाही आकू. आता आपण रोज असेच भेटणार आहोत. इथे थांबवणारा कोणीच नाही.
आकृती काहीच बोलली नाही. तिने मान खाली घातली. राजने तिच्या केसांची बट बाजूला करत म्हटलं, मला माझी आकू हवी आहे. ती गप्प राहिली म्हणून राज अचानक मागे सरकला आणि म्हणाला, घे, मी दूर झालो, आता वर बघ. आकृतीने वर पाहिलं. राज गोड हसत म्हणाला, लव you my love, मी तुला लवकरच पूर्णपणे माझी करणार आहे. असं म्हणत तो निघून गेला. आकृती तिथेच पुतळ्यासारखी उभी राहिली. ती स्वतःशीच विचार करू लागली, कालपर्यंत हा अभयसाठी मला सोडत होता आणि आज माझ्याशी प्रेमाच्या गोष्टी, याचं तर काहीच कळत नाही. तिने जोरात मान हलवली तेव्हा तिचं डोकं थोडं दुखलं. तिने जवळची गोळी घेतली आणि झोपून गेली. राज आणि आकृतीमधले सगळे काटे आता निघून गेले होते. आता फक्त त्यांचं एक होणं बाकी होतं. राजला सगळं सत्य माहीत होतं, पण आकृती अजूनही अनभिज्ञ होती. राज आता ठरवून आकृतीकडे पुढे सरकत होता. यावेळी तो तिला कोणत्याही परिस्थितीत आपल्यापासून दूर जाऊ देणार नव्हता. म्हणूनच तो हळूहळू तिला आपलंसं करत होता. आकृती गेल्या दोन तीन दिवसापासून घरातच होती. डोक्याला लागलेली जखम आता जवळजवळ बरी झाली होती, पण तरीही कुणी तिला ऑफिसला जाऊ देत नव्हतं. राज आल्यापासून अभय आकृतीपासून दूर राहू लागला होता. तो ना तिच्या खोलीत जायचा ना तिच्याकडे फारसं पाहायचा. कैलासजींनी गौरीजींना आपल्या दोन्ही मुलांच्या प्रेमाबद्दल सगळं सांगितलं, म्हणून त्यांनी सगळं राज आणि अभयवरच सोपवून दिलं होतं. आकृती रोज अभयचं वागणं नोटीस करत होती. तिला वाटू लागलं होतं की राज आल्यामुळे अभय तिच्यावर नाराज आहे, म्हणूनच ना तो तिच्याशी बोलत आहे ना तिच्या खोलीत येत आहे. अभय बाहेरच झोपायचा ही गोष्ट फक्त आकृतीलाच माहीत होती. बाकी सगळे आपापल्या खोल्यात झोपायला जात होते. आज अभय आणि कुसुम ऑफिसला निघून गेले आणि कैलासजी आणि गौरीजी आपल्या खोलीत होते, तेव्हा आकृती थेट राजच्या खोलीकडे गेली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.